अध्यय सदुतीसावा कथासा नागनाथास दत्तात्रयाचे दर्शन नागनाथ व मच्छिंद्रनाथ यांची भेट वटसिद्ध नागनाथ कोल्हापुरास आल्यानंतर ग्रामभोजनाच्या मिशाने दत्तात्रयांचे दर्शन होईल असा विचार करून त्याने सामानाच्या व द्रव्याच्या राशी तयार केले पुजाऱ्यास दाखविल्या आणि राजापासून रंकापर्यंत व ब्राह्मणापासून अंत्यजापर्यंत सर्वांस दोन्ही वेळचे सहकुटुंब सहपरिवार पाहुण्यांना सुद्धा भोजनाचे आमंत्रण दिलं गावात स्वयंपाकासाठी कोणी चूल पेटू नये सकाळी व मधल्या वेळी ही भूक लागली तर तिकडेच फराळाचा बेट ठेविला असल्याचे आमंत्रणात सुचविले होते निरनिरळ ने जातीत भ्रष्टाचार होऊ नये म्हणून बंदोबस्त ठेवून कार्याची सुरुवात झाली यामुळे गावात कोणी स्वयंपाकाकरिता चूल पेटवली नाही अन्न घरी घेऊन जाण्यासाठी देखील मनाई नव्हती कोरडट किंवा शिजलेलं अन्न जसं हवे असेल तसे व लागेल तितके घेऊन जाण्याची मोभा होती यामुळे गावात ज्याच्या त्याच्या घरी सिद्ध अन्न भरले होते दिवे लावण्यासाठी मात्र लोकांनी विस्तवाची गरज पडे हा समाराधनेचा समारंभ एकसारखा महिनाभर चालला होता त्यामुळे पहिल्याच दिवशी दत्तात्रयास भिक्षेची मारामार पडली त्या दिवशी तो कुत्सित रूप घेऊन गोरघर भिक्षा मागत होता तो तेथे जाईल तेथे लोक त्यास ते म्हणत की अरे भीक का मागतोस आज गावात मोठे प्रयोजन आहे तिकडे जा चांगले चांगले जेवायस मिळेल तू तरी एक वेळा दिसतोस उत्तम उत्तम पकवानाचे भोजन सोडून कादांनाकरिता गावात का भटकतोस आम्हा सर्वांना जेवावयास जावायचे आहे तुझ्यासाठी जा स्वयंपाक कराव्यास कोण बसतो मग प्रयोजनाचा कसा काय बेत आहे तो स्वतः जाऊन पाहण्याचा दत्तात्रयाचा विचार ठरला त्याने तिकडे जाऊन संपूर्ण पाक निष्पत्ती कशी काय होते हे नीट लक्षात आणले सिद्धीच्या योगाने अन्नाच्या राशी झाल्या हे तो पक्केपणी मग ही मोठी समाराधना येथे कोण घालीत आहे याची दत्तात्रयानं विचारपूस केली तेव्हा वटसिद्ध नागनाथाचे नाव त्या लोकांनी सांगितलं आपण वीस वर्षापूर्वी ज्या सिद्धी दिली तो हा असून आपल्या दर्शनाच्याच इच्छेने त्याने या गावी येऊन हे संतर्पण करण्याचे सुरू केले असे दत्तात्र्याच्या लक्षात आले त्याने त्या ते दिवशी उपवास केला तो तेथून तसाच परत जाऊ लागला असता लोकांनी त्यास पुष्कळ आग्रह केला पण ते सिद्धीचे अन्न असल्यामुळे न जेवता तसाच तेथून निघून गेला तो दररोज गावात येऊन सुकी भिक्षा मागे कोणी जास्त चौकशी करून विचारले तर मी भिक्षेच्या अन्नाशिवाय अन्नसेवन करीत नाही असे सांगे व काशीत जाऊन भोजन करी याप्रमाणे एक महिना लुटला नागनाथाने विचार केला की अजून स्वामीचे दर्शन होत नाही रे होत नाहीये हे काय मग त्याने ग्रामस्थ मंडळीस विचारले की गावात भिक्षा मागणारा कोणी इथे येथे येत असतो का त्यावर लोकांनी सांगितले की एक जण नियमितपणे पर येतो परंतु त्याच्या भिक्षांना सेवन करण्याचा नियम असल्यामुळे तो तुमचे अन्न घेत नाही गावात इतर शिजलेले अन्न त्यास मिळत नाही म्हणून कोरांना मागतो मग भिक्षेकरी पुन्हा आल्यास मला सांगावे म्हणजे मी स्वतः जाऊन त्याची विनवणी करेन व त्यास आणून भोजन घाले असे नाथाने त्या लोकांना सांगून ठेविले त्यावेळी त्यांना अशी ही सूचना केली होती की त्या भिक्षा मागणाऱ्याला कोरडी भिक्षा घालू नये तिथल्याच येथल्याच अन्नाची त्यास सांगून सवरून भिक्षा घालावी व ती जर त्याने न घेतली तर मला लागलेच कळवावे असे सांगून त्यास सिद्धीचे पुष्कळ अन्न दिले पुढे दत्तात्रय भिक्षेस आला असता हे नाथाकडचं अन्न असे बोलून लोक भिक्षा घालू लागले ती तो घेईना मग आपापल्या घरची कोरडी भिक्षा घालू लागली पण संशयावरून तीही तो घेईना इतक्यात कोणी जाऊन ही गोष्ट नाथास कळविली त्या तो लगबगीने तेथे आला त्याच लोकांनी लांबूनच तो भिक्षकरी दाखविला त्याबरोबर नाथाने त्याच्याजवळ जाऊन हात जोडून पायावर मस्त ठेविले नंतर बहुत दिवसात माझा समाचार न घेतल्यामुळे मी अनाथ होऊन उघड्यावर पडलो आहे आता मजूर कृपा करावी अशी स्तुती केली त्याची तीव्र भक्ती पाहून दत्तात्रयाने त्यास उठून हृदय धरले व तोंडावरून हात फिरवला तसेच त्याच्या डोळ्यातले अश्रू पुसले व त्यास एकीकडे नेऊन आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून कानात मंत्र सांगितला ती आत्मखून समजताच तो ब्रह्म ब्रह्मपारायण झाला व त्याच्या अज्ञानाचा समूळ नाश झाला दत्ताचे स्वरूप पाहताच त्यास अनुपम आनंद झाला त्या समयी तो दत्तात्रयाच्या पाया पडला त्यास स्वामींनी मांडीवर बसविले व त्याची पूर्वजन्मकथा सांगितली तू एरहोत्र नारायणाचा अवतार आहेस यामुळे मी तुला सिद्धी दिली होती असेही बोलून दाखविले तू ही, ही भेट घेण्याचे फार दिवस मनात होते पण प्रारब्धानुसार तो योग घडून आला असे दत्तात्रयाने सांगितले मग ते उभयंता तेथून काशीस निघाले जाताना दत्तात दत्ताने यान मंत्राने भस्म मंत्रून नाचाच्या कपाळे लावले व ते एका निमिषात काशीस गेले तेथे नितेने मुरकून क्षणामध्ये ते बद्रिकाश्रमास गेले व शिवालयात जाऊन दत्ताने उमाकांतांची भेट घेतली उभयंतांच्या भेटी झाल्यानंतर समागमे दुसरा कोण आणला आहे असे शंकराने दत्तास विचारले तेव्हा दत्ताने हा नागनाथ एरहोत्र नारायणाचा अवतार आहे असे कळविल्यानंतर शंकराने त्यास नागपंथाची दीक्षा देण्याची सूचना केली नाथपंथाची शिक्षा दीक्षा देण्याची सूचना केली ती लागलीच दत्ताने कबूल केली मग नागनाथासह दत्तात्रय तेथे सहा महिने राहील तितक्या अवकाशात नाथास सर्व विद्यात व चौसष्ट कलात निपुण केले मग नागाश्वतास तर ती जाऊन सर्व साधने सिद्धी करून घेतल्यावर दत्ताने त्यास पुन्हा बद्रिकाश्रमास नेऊन तपश्चर्यास बसविले व नाथ दीक्षा दिली तेथे त्याने बारा वर्ष तपश्चर्या केले त्यास संपूर्ण देवाने अनेक वर दिले नंतर त्याने मावंदे करून देव ऋषी आदी करून सर्वात संतुष्ट केले नंतर सर्व आपापल्या अप स्थानी गेले पुढे दत्तात्रयाने नाथास तीर्थयात्रेत जाण्याची आज्ञा केली त्यानुसार दत्ताच्या पाया पडून नागनाथ तीर्थयात्रा कराव्यास निघाला व दत्तात्रय गिरिनार पर्वतावर गेला नागनाथ तीर्थयात्रा करीत बालेघाटास गेला तिथे एरण्यात राहिला असता गावगावचे लोक त्याच्या दर्शनास येऊ लागले त्यांनी त्यास तेथे राहण्याचा आग्रह केला व त्याच्या जवळ पुष्कळ लोक येऊन राहू लागले त्या गावाचे नाव वडगाव असे ठेवले पुढे एके दिवशी मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत असता त्या गावात आले तेथे नागनाथाची ते कीर्ती त्याच्या ऐकण्यात आली मग मच्छिंद्रनाथ नागनाथाच्या दर्शनास गेला दरवाज्यातून आत जाताना दाराशी असलेल्या शिष्यांनी त्यास हरकत करून आज जाताना मनाई केली ते म्हणाले नाथ बाबा पुढे जाऊ नका आम्ही नागनाथास कळून मग तुम्हाला दर्शनास नेऊ त्याच्या परवानगी वाचून आज जाण्याची मनाई आहे शिष्यांचे हे भाषण मच्छिंद्रनाथाने ऐकताच त्यास मोठा क्रोध आला देवाच्या किंवा साधूच्या दर्शनास जाण्याची कोणाचीही आडकाठी नसावी अशी पद्धत असता येथे हा सर्व दांभिक प्रकार दिसतो असे मनात आणून मच्छेंद्रनाथास नाथाने नाथा त्या शिष्यास ताडण केले ते पाहून नाग नागनाथाचे दुसरे सातवे सातशे धावले परंतु त्या सर्वांना त्यांनी स्पर्शास्त्राच्या योगाने जमिनीस खेळून टाकले व तो एकाएकाच्या थोबाड थोबाड्यात मारू लागला तेव्हा त्यांनी रडून ओरडून आकांत केला मठामध्ये नागनाथ ध्यानास्थ बसला होता तोही ओरडू ओरड ऐकून देहावर आला ध्यानंत घोटाळा झाल्याने नागनाथास राग आला त्याने शिष्यांची ही अवस्था समक्ष पाहिली व मचिंद्रनाथासही त्यांच्या थोबडात मारताना पाहिले तेव्हा त्याने प्रथम विद्या जपून स्तर्गी गरुडांचे बंधन केले व नंतर विभागतास्त्र जपून आपले शिष्य मुक्त केले ते मुक्त होताच नागनाथाच्या पाठीशी जाऊन उभे राहिले त्या सर्वांना चूर्ण करण्याचा मच्छिंद्रनाथाचा विचार करून पर्वत्रास्त्राची योजना केली तेव्हा आपल्या अंगावर विशाल पर्वत येत आहे असे पाहून नागनाथाने वज्रास्त्राचा जप करीतच इंद्राने वज्र सोडून दिले तेव्हा तो पर्वत चूर्ण झाला अशा रीतीने ते उभयंता एकमेकांचा पाडाव करण्याकरिता मोठ्या शौर्याने लढत होते शेवटी नागनाथाने स्पर्शास्त्र सर्पास्त्र पेरून मोठमोठाने सर्प उत्पन्न केले ते येऊन मच्छिंद्रनाथास दंश करू लागले तेव्हा मच्छिंद्रनाथाने गरुडास्त्राची योजना केली परंतु नागनाथाने पूर्वीच गरुडास्त्राचे गरुडास, गरुडास बांधून टाकल्यामुळे मच्छिंद्रनाथास गरुडास्त्राचा प्रयोग चालेल असा झाला सर्पांनी मच्छिंद्रनाथास फार इजा केली जेणेकरून तो मरुणोन्मुख झाला त्याने त्यावेळी गुरुचे स्मरण केले की देवा दत्तात्रय यावेळेस विलंब न करता धाव मच्छिंद्रनाथाने दत्तात्रयाचे नाव घेतल्याचे पाहून नागनाथ संशयात पडला आपल्या गुरुचे स्मरण करीत असल्यामुळे हा कोण व कोणाचा शिष्य याचा शोध करण्याकरिता नागनाथ मच्छिंद्रनाथाच्या जवळ गेला आणि त्यास विचारू लागला तेव्हा आदेश करून मच्छिंद्रनाथाने आपले नाव सांगून म्हटले माझा गुरु दत्तात्रय त्याचा मी शिष्य आहे माझ्याजवळ जाल जालंदर नंतर बर्तुहरी मागून रेवन या नाथपंथात प्रथमच मीच आहे म्हणून मी दत्तात्रयाचा वडील मुलगा आहे अशी मच्छिंद्रनाथाने आपली हकीकत सांगितली ती ऐकून नागनाथास कळवळ आला त्याने लागलेच गरुडांचे बंधन सोडून गरुडाचा जप केला तेव्हा गरुड खाली उतरला व सर्प भयभीत होऊन व विष शोधून अदृश्य झाले गरुडाचे काम होताच तो दोघांना म्हणाला वडील बंधू पित्या समान होय म्हणून तुम्ही मला गुरुच्या ठिकाणी आहात मग त्यास तो आपल्या मठात घेऊन येऊन गेला व एक महिना आपल्याजवळ ठेवून घेतले एके दिवशी मच्छिंद्रनाथाने नागनाथास विचारले की तू दाराशी सेवक ठेवून लोकांना आत जाण्यास प्रतिबंध करतोस यातील हेतू काय ते मला सांग भाविक लोक तुझ्या दर्शनास येतात तुझ्या शिष्यांनी त्यांना जाऊ दिले नाही म्हणजे त्यांना परत जावे लागते आपला दोघांचा तंटा होण्याचे मूळ कारण हेच हे ऐकून नागनाथाने आपला हेतू असा सांगितला की मी निरंतर ध्यानस्थ असतो व लोक आल्याने भंग होतो म्हणून दाराशी रक्षक ठेविले त्यावर मच्छिंद्रनाथाने त्यास सांगितले की असे करणे आपणास योग्य नाही लोक पावन व्हावयास आपल्याकडे येतात व ते दारापासून मागे जातात तरी आतापासून मुक्त दौर ठेव असे सांगून मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेस गेले इकडे दाराशी मनाई नसल्यामुळे नागनाथाच्या दर्शनास लोकांची गर्दी होऊ लागली त्या नाथाच्या शिष्यातच गुलसंत म्हणून एक शिष्य होता त्यांची स्त्री मठात मृत्यू पावली तिला नाथाने उठवी हा बोबाटा झाला मग कोणी मेले म्हणजे प्रेत मठात नेत व नागनाथ त्यास जिवंत करून घरी पाठवून दे त्यामुळे यमधर्म संकटात पडला त्याने हे वर्तमान ब्रह्मदेवास कळविले मग ब्रह्मदेव स्वत वडवाळेस येऊन त्याने नाथाचा स्तव करून ते अद्भुत कर्म करण्याचे बंद करविले